नमस्कार, मी आरती आणि आपण बघताय बोलभिडूचा विशेष भाग 5 पॉईंटमध्ये लोकसभा. आपल्या या विशेष भागात आपण महाराष्ट्रातल्या लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. लोकसभा मतदारसंघाची असलेली रचना, इथली मतांची समीकरणं, आजवरचा त्या मतदारसंघांचा राहिलेला इतिहास, गेल्या निवडणुकीत असलेलं गणित आणि मतदारसंघात असणारे गटतट यासोबतच सध्याचं वातावरण नेमकं कोणाच्या बाजूने, या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण या व्हिडिओतनं घेणार आहोत. आणि आजचा आपला मतदारसंघ आहे मराठवाड्यातला शिवसेनेचा बालेकिल्ला असणारा परभणी लोकसभेचा मतदारसंघ. 1990 पासून सलग 5 वेळा या मतदारसंघात शिवसेनेचाच भगवा फडकलाय. परभणीचे विद्यमान खासदार संजय उर्फ बंडू जाधव हे सध्या उद्धव ठाकरेंच्या गटात आहेत. शिंदेच्या फुटीचा या मतदारसंघावर विशेष म्हणावा असा परिणाम झालेला दिसत नाहीये. आणि यावेळी परभणीची लढत ही ठाकरे गटाचे संजय जाधव विरुद्ध अजित पवार गटाचे राजेश विटेकर यांच्यामध्येच होईल अशी चर्चा चालू आहे. आणि याच दुरंगी लढतीमुळे राजेश विटेकरांचं पारडं सुद्धा जड ठरतंय. या मतदारसंघात नेमकं काय घडतंय पाहूयात 5 पॉइंट्समध्ये. आता यातला आपला पहिला पॉइंट आहे तो म्हणजे परभणी लोकसभेची भौगोलिक रचना आणि इथं असणारी जातीय समीकरणं. मराठवाड्यातल्या परभणी लोकसभा मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. जिंतूर, परभणी, गंगाखेड, पाथरी, परतूर आणि घनसावंगी हे ते 6 विधानसभेचे मतदारसंघ आहेत. यापैकी परभणी जिल्ह्यात जिंतूर, परभणी, गंगाखेड आणि पाथरी हे 4 विधानसभेचे मतदारसंघ येतात. तर पश्चिमेकडे असणारं परतूर आणि घनसावंगी हे 2 विधानसभेचे मतदारसंघ हे जालना या जिल्ह्यात येतात. उत्तरेकडे अजिंठा डोंगररांग आणि दक्षिणेकडे बालाघाट डोंगररांग असणारा परभणी लोकसभेचा मतदारसंघ हा मराठवाड्यातला दुष्काळी पट्ट्यात येतो. त्यामुळेच या मतदारसंघाचं राजकारण हे साहजिकता पाणी प्रश्नाभोवती फिरतं. मात्र एकीकडं पाण्याची समस्या असली तरी परभणीच्या लोकसभेच्या मतदारसंघात 7 साखर कारखाने सुद्धा आहेत. त्यामुळेच की काय ऊसाचं राजकारण सुद्धा या लोकसभेच्या मतदारसंघात सतत पेट घेत असतं. आता ही झाली लोकसभेच्या या मतदारसंघाची भौगोलिक रचना. जातीय समीकरणं जर आपण पाहिली तर परभणी लोकसभेच्या मतदारसंघात अनुसूचित जाती या 13% आहेत, अनुसूचित जमाती 2%, मुस्लिम 12.4% तर बौद्ध समाज हा 9.42%. आता वरच्या सगळ्या जातींसोबतच या मतदारसंघात प्रभावी ठरतो तो म्हणजे धनगर आणि ओबीसी हा मतदार. धनगर समाजाची या मतदारसंघात 3 लाखांच्या जवळपास लोकसंख्या आहे. त्यामुळे परभणी लोकसभा मतदारसंघात धनगर आणि ओबीसी मतदार नेमके कोणाच्या बाजूने जातात यावरती बरीच राजकीय गणितं अवलंबून असतात. विशेष सांगायचं म्हणजे जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाचा इम्पॅक्ट या मतदारसंघात अगदी थेटपणे होतो. भौगोलिक आणि जातीय समीकरणं समजून घेतल्यानंतर आपण आता दुसऱ्या पॉइंटकडे जाऊयात, ज्याच्यामध्ये आपण परभणी लोकसभा मतदारसंघाचा आजवरचा इतिहास पाहणार आहोत. 1957 साली पहिल्यांदा परभणी लोकसभेच्या मतदारसंघातनं काँग्रेसचे NK Pangarkar हे निवडून आले होते. त्यांच्यानंतर 62 ते 71 असे सलग 3 टर्म या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व काँग्रेसच्या शिवाजीराव देशमुखांनी केलंय. आणीबाणीनंतर झालेल्या 1977च्या लोकसभेच्या निवडणुकीत पहिल्यांदाच या मतदारसंघातनं बिगर काँग्रेसी खासदार निवडून आला.
यावर्षी शेतकरी कामगार पक्षाचे शेषराव देशमुख हे परभणी लोकसभेतनं खासदार झाले. 1980 साली पुन्हा RN यादवांच्या रूपानं परभणी लोकसभेत काँग्रेसनं विजय मिळवला आणि कमबॅक केलं. 84 साली सलग दुसऱ्यांदा RN Yadav या मतदारसंघातनं निवडून आले आणि खासदार झाले. त्यानंतर 1989ला पहिल्यांदा शिवसेनेनं या लोकसभेच्या मतदारसंघात आपले पाय रोवले आणि भगवा झेंडा फडकवला. यावर्षी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत शिवसेनेकडे अशोक आनंद देशमुख हे निवडून आले होते आणि खासदार झाले. त्यानंतर 89 ते 91 असे सलग 2 टर्म अशोक देशमुखच परभणीमधनं खासदार झाले होते. 1996च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेनं मात्र आपला उमेदवार बदलला आणि सुरेश रामराव जाधव हे शिवसेनेच्या तिकिटावरती खासदार म्हणून निवडून आले. मागची सलग 3 टर्म निवडून येणारी शिवसेना 98च्या लोकसभेच्या निवडणुकीत मात्र काँग्रेसच्या सुरेश वरपुडकर यांच्याकडून पराभूत झाली. पण काँग्रेस फार अल्पकाळ इथं सत्तेत राहिली. 99 साली शिवसेनेचे सुरेश रामराव जाधव हे पुन्हा परभणी लोकसभेतनं खासदार झाले. त्यानंतर आज तागायत शिवसेना या मतदारसंघात अगदी अजिंक्य अशीच आहे. 2004 आणि 2009 साली या लोकसभेच्या मतदारसंघातनं अनुक्रमे शिवसेनेचे तुकाराम रेंगे पाटील आणि गणेश दुधगावकर हे निवडून आले होते. 14 साली शिवसेनेनं संजय उर्फ बंडू जाधवांना या मतदारसंघातनं तिकीट दिलं आणि ते या मतदारसंघातनं खासदार देखील झाले. 19 साली दुसऱ्यांदा संजय जाधव या मतदारसंघातनं खासदार झाले. सध्या संजय जाधव हे शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटात आहेत. बघायला गेलं तर परभणी लोकसभेचा मतदारसंघ 1999 पासून सलगपणे शिवसेनेच्या ताब्यात राहिलाय. पण या मतदारसंघाचं वैशिष्ट्य म्हणजे शिवसेनेच्या आजवरच्या प्रत्येक खासदारानं आपल्याच पक्षाविरोधात पक्षांतर केलंय किंवा बंड केलंय. अशोक देशमुख असतील, सुरेश जाधव, गणेश दुधगावकर, तुकाराम रेंगे पाटील या शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आलेल्या खासदारांनी आपल्याच पक्षाविरोधात बंड केलं होतं आणि शिवसेनेची साथही सोडली होती. सध्याचे खासदार मात्र आतापर्यंत तरी याला अपवाद ठरले. असो, तर आता येतो आपला तिसरा पॉईंट, ज्याच्यामध्ये आपण बघणार आहोत गतटर्मची झालेली इलेक्शन आणि राजकारण. 14च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे संजय जाधव आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे विजय भांबळे अशी लढत झाली होती. शिवसेनेमध्ये परभणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार असणाऱ्या संजय जाधवांना उमेदवारी देण्यात आली होती. 2004 नंतर सलग तिसऱ्यांदा शिवसेनेनं आपला उमेदवार परभणीतनं बदलला होता. असं असलं तरी या निवडणुकीत झालेली भाजप आणि शिवसेनेची युती, शिवसेनेचा या मतदारसंघात असणारा मजबूत होल्ड आणि मोदींची असणारी लाट या सगळ्या गोष्टींचा फायदा शिवसेनेच्या संजय जाधवांना निश्चितपणे झाला आणि ते या लोकसभेतनं 1,26,959 मतांनी निवडून सुद्धा आले. संजय जाधवांना 14च्या लोकसभेत एकूण मतं मिळाली होती 5,78,455, तर त्यांच्या विरोधात असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विजय भांबळेंना एकूण मतं मिळालेली 4,51,300. 9च्या तुलनेत 14ला शिवसेनेच्या मतांमध्ये 1,93,068 मतांची वाढ झालेली. आणि हेच जर आपण वोट शेअरमध्ये बघितलं तर 14 साली शिवसेनेचं वोट शेअर हे 49% होतं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा वोट शेअर हा 38% इतका होता.
2019ला शिवसेनेनं दुसऱ्यांदा संजय जाधवांनाच उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात होते राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश विटेकर. मात्र वंचितच्या मुस्लिम उमेदवारामुळे या मतदारसंघातली निवडणूक ही अगदी तिरंगी झाली. 2019 साली सेनेच्या विरोधात या मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण होतं. राजेश विटेकरांनी तगडी फाईट देऊन जवळपास एक हाती विजय निश्चित सुद्धा केला होता. पण वंचितच्या मुस्लिम उमेदवाराला मिळालेली 1,49,834 मतं या मतदारसंघात निर्णायक ठरली होती. शिवसेनेचे संजय जाधव गतवेळी अवघ्या 41,842 मतांनीच निवडून आले. या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या संजय जाधवांना 5,38,214, राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजेश विटेकरांना 4,96,372 तर वंचितच्या आलमगीर मोहम्मद खान यांना 1,49,834 मतं मिळाली. 14च्या तुलनेत शिवसेनेच्या मतांमध्ये 40,241 मतांची घट झाली होती, तर राष्ट्रवादीच्या मतांमध्ये जवळपास 45,072 मतांची वाढ झाली होती. जर हेच गणित आपण वोट शेअरमध्ये बघायचं झालं तर सेनेचा वोट शेअर 43%, राष्ट्रवादीचा 38% तर वंचितचा 12% होता. या लोकसभा निवडणुकीत परंपरागत असणारा राष्ट्रवादी काँग्रेसचा दलित आणि मुस्लिम वोटर हा वंचितकडे शिफ्ट झाला आणि याचा फटका या मतदारसंघात निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेसला बसला. मतदारसंघातल्या मागच्या लढती पाहिल्यानंतर आता चौथ्या पॉईंटमधनं आपण समजून घेऊया ते लोकसभा मतदारसंघातलं सध्याचं गटतटाचं समीकरण आणि असणारी ताकद. तर परभणी लोकसभा मतदारसंघात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस असे दोन पक्ष प्रमुख आहेत. शिवसेना आणि भाजप यांची युती असताना हा लोकसभा मतदारसंघ साहजिकपणे सेनेला सुटायचा. सध्या शिवसेनेमध्ये फूट पडली असली तरी ठाकरे गटाची ताकद या मतदारसंघात निश्चितपणे जास्त आहे. भाजपचे सुद्धा या लोकसभा मतदारसंघात दोन आमदार आहेत, त्यामुळे त्यांची ताकद सुद्धा मेघना साकोरे बोर्डीकर आणि बबनराव लोणीकर यांच्या रूपानं परभणीमध्ये पाहायला मिळते. राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद मात्र या मतदारसंघात राजेश विटेकर अजित पवार गट आणि राजेश टोपे शरद पवार गट यांच्या रूपानं विभागली गेली आहे. आता जर विधानसभेच्या मतदारसंघानुसार पाहायचं झालं तर परभणी लोकसभा मतदारसंघातला पहिला विधानसभेचा मतदारसंघ आहे तो म्हणजे जिंतूर. भाजपचे रामप्रसाद बोर्डीकर आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे विजय भांबळे असे इथले प्रमुख दोन गट आहेत. या विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत भाजपच्या मेघना साकोरे बोर्डीकर. 19च्या विधानसभा निवडणुकीत रामप्रसाद बोर्डीकरांच्या कन्या म्हणजे मेघना साकोरे बोर्डीकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या विजय भांबळेंचा पराभव केला होता. तर 14च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या विजय भांबळेंनी भाजपच्या रामप्रसाद बोर्डीकर यांचा पराभव केला होता. जिंतूर विधानसभेतनं 19च्या लोकसभेत शिवसेनेच्या संजय जाधवांना 1,03,247 मतं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजेश विटेकरांना 79,290 मतं तर वंचितच्या आलमगीर मोहम्मद खान यांना 26,079 मतं मिळाली होती. या मतदारसंघातनं संजय जाधवांना 23,597 मतांचं लीड होतं. आता जिंतूर नंतर येतो तो परभणीचा विधानसभा मतदारसंघ.
या मतदारसंघात शिवसेनेच्या ठाकरे गटाचं वर्चस्व आहे. परभणी लोकसभेचे विद्यमान खासदार संजय जाधव हे या मतदारसंघातनं 2009 साली आमदार होते. 9 पासनं ते या विधानसभा मतदारसंघातनं शिवसेनेचाच उमेदवार निवडून येतोय. या विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाचे राहुल पाटील. मागच्या सलग 2 टर्म राहुल पाटील या विधानसभा मतदारसंघातनं निवडून येत आहेत. या मतदारसंघात मुस्लिम मतं ही अत्यंत निर्णायक ठरतात. 19च्या विधानसभा निवडणुकीत वंचितचे मोहम्मद घोस तर 14च्या विधानसभा निवडणुकीत MIMचे सय्यद खालेद सय्यद साहेबजान हे दुसऱ्या क्रमांकाचे या मतदारसंघातले उमेदवार होते. परभणी विधानसभेतनं 2019च्या लोकसभेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजेश विटेकरांना 96,354, शिवसेनेच्या संजय जाधवांना 66,137 तर वंचितच्या आलमगीर मोहम्मद खान यांना 21,335 मतं मिळाली होती. या विधानसभा मतदारसंघातनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजेश विटेकरांनी 30,217 मतांचं लीड घेतलं होतं. आता परभणीनंतर बोलूयात ते गंगाखेड विधानसभेबाबत. राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर गुट्टे हे या विधानसभा मतदारसंघाचं आमदार म्हणून प्रतिनिधित्व करतात. या मतदारसंघात कुठलाही एक पक्ष किंवा गट असा प्रभावी नाहीये. 14च्या विधानसभेत राष्ट्रवादी काँग्रेसचे मधुसूदन केंद्रे या मतदारसंघातनं निवडून आले होते. गंगाखेड शुगर कारखान्यामुळे रत्नाकर गुट्टेंचा थोडाफार प्रभाव या मतदारसंघात निश्चितपणे. गंगाखेड विधानसभेतनं 19च्या लोकसभेला शिवसेनेच्या संजय जाधवांना 1,13,205, राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजेश विटेकरांना 84,730 तर वंचितच्या आलमगीर मोहम्मद खान यांना 32,806 मतं मिळालेली. या विधानसभेतनं शिवसेनेच्या संजय जाधवांना 28,475 मतांचं लीड मिळालं होतं. आता गंगाखेड नंतर परभणी लोकसभेत येणारा चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे पाथरीचा. पाथरी विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत काँग्रेसचे सुरेश वरपुडकर. या मतदारसंघात काँग्रेसचे सुरेश वरपुडकर आणि भाजपचे मोहन फड अशी स्पर्धा चालते. 14च्या विधानसभेत अपक्ष म्हणून लढणाऱ्या मोहन फडांनी सुरेश वरपुडकरांचा पराभव केला होता. पाथरी विधानसभेतनं 19च्या लोकसभेत शिवसेनेच्या संजय जाधवांना 85,594, राष्ट्रवादीच्या राजेश विटेकरांना 1,08,981 तर वंचितच्या आलमगीर मोहम्मद खान यांना 26,829 मतं मिळालेली. या विधानसभेतनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजेश विटेकरांना 23,387 मतांचं लीड मिळालं होतं. आता पाथरीनंतर येतो तो परतूर विधानसभा मतदारसंघ. या विधानसभेचे भाजपचे बबनराव लोणीकर आणि काँग्रेसचे सुरेश कुमार जेतलिया यांच्यामध्ये गटबाजी असणारा हा मतदारसंघ आहे. सध्या या मतदारसंघाचे आमदार आहेत भाजपचे बबनराव लोणीकर. मागची सलग 2 टर्म या विधानसभेचं प्रतिनिधित्व हे भाजपच्या लोणीकरांनी केलेलं आहे. परतूर विधानसभेतनं 2019च्या लोकसभेत शिवसेनेच्या संजय जाधवांना 79,636, राष्ट्रवादीच्या राजेश विटेकरांना 60,914 तर वंचितच्या आलमगीर मोहम्मद खान यांना 21,700 इतकी मतं मिळालेली. या विधानसभेतनं शिवसेनेच्या संजय जाधवांनी 18,722 मतांचं लीड घेतलं होतं. परभणी लोकसभेतला सहावा आणि शेवटचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे घनसावंगी.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे राजेश टोपे यांचं या विधानसभेत अगदी एक हाती वर्चस्व आहे. विरोधी पक्षाचा उमेदवार कुठलाही असो किंवा कुठलाही पक्ष समोर असो, या विधानसभेतनं राजेश टोपे हे निवडून आलेले आहेत. मागची सलग 3 टर्म घनसावंगी विधानसभेचे आमदार हे राजेश टोपे आहेत. 2019, 2014 आणि 2009च्या विधानसभेच्या निवडणुकीत राजेश टोपेंच्या विरोधात अनुक्रमे सेनेचे बळीराम उधान, भाजपचे विलासराव खरात आणि शिवसेनेचे अर्जुन खोतकर असे उमेदवार होते. पण या कुठल्याच पक्षाचा आणि उमेदवारांचा निभाव हा राजेश टोपेंच्या पुढे लागलेलाच नाहीये. मागच्या लोकसभेत घनसावंगी मतदारसंघातनं सेनेच्या संजय जाधवांना 90,395, राष्ट्रवादीच्या राजेश विटेकरांना 66,103 तर वंचितच्या आलमगीर मोहम्मद खान यांना 21,085 अशी मतं मिळाली होती. या मतदारसंघात सेनेच्या संजय जाधवांना 24,292 मतांचं लीड मिळालं होतं. थोडक्यात काय तर 6 पैकी जिंतूर, गंगाखेड, परतूर आणि घनसावंगी या 4 विधानसभेच्या मतदारसंघात सेनेच्या संजय जाधवांना लीड मिळालं होतं. तर परभणी आणि पाथरी या 2 विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या राजेश विटेकर यांना लीड मिळालं होतं. आता बोलूयात आपल्या सगळ्यात शेवटच्या म्हणजे 5व्या पॉईंटबद्दल. सध्याची राजकीय समीकरणं परभणीबद्दल नक्की काय सांगतात? तर ठाकरे गटाकडून आता संजय उर्फ बंडू जाधव हेच उमेदवार असतील हे जवळपास निश्चित आहे. इथं शिंदे गटाची ताकद नसल्यानं शिंदे गटाकडून सुद्धा सक्षम असा पर्याय नाहीये. भाजपकडून रामप्रसाद बोर्डीकरांनी ताकद लावली असली तरी ते प्रभावी असे उमेदवार असतील असं म्हणता येत नाही. अर्थात यावेळी ही जागा अजित पवार गटाकडे जाईल आणि अजित पवार गटाकडून राजेश विटेकर हे निश्चितपणे तुल्यबळ असे स्पर्धक असतील. राजेश विटेकरांची जमेची बाजू म्हणजे मतदारसंघात असलेली सध्याची परिस्थिती. आता गतटर्ममध्ये शिवसेना आणि भाजप या युतीच्या विरोधात लढून सुद्धा विटेकरांनी अगदी कडवी झुंज दिली होती. वंचितच्या उमेदवाराला मिळालेली 1.5 लाख मतं आणि विटेकरांचा झालेला 50,000च्या मतांनी पराभव पाहिला तर विटेकर हे यावेळी पुढे असतील असं म्हणता येतं. या मतदारसंघातली दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठा आरक्षणाचं असणारं वातावरण. या मतदारसंघात प्रभावी असणारा ओबीसी मतदार भाजपच्या मागे पर्यायाने राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला मदत करताना दिसून येऊ शकतो. तर दुसरीकडं मराठा मतदान हे ठाकरेंच्या शिवसेनेला जाईल का हे प्रश्नचिन्ह निश्चितपणे निर्माण होतं. या मतदारसंघाचं वैशिष्ट्य म्हणजे हिंदुत्वासोबतच मुस्लिम आणि दलित मतदारांचं महत्त्व सुद्धा इथं अधिक आहे. मग अशावेळी भाजप आणि शिंदे गटाच्या मदतीनं हिंदुत्ववादी मतदानासोबत मुस्लिम मतदान सुद्धा सोबत घेण्याची कामगिरी यंदा राजेश विटेकर करू शकतात. दुसरीकडं सलग तिसऱ्या टर्मवेळी संजय उर्फ बंडू जाधव हे उभे राहत असल्यानं अँटी इन्कम्बन्सीचा मोठा फटका इथं उद्धव ठाकरे गटाला निश्चितपणे बसू शकतो. थोडक्यात काय तर आतापर्यंतच्या सगळ्या समीकरणांमध्ये राष्ट्रवादीच्या अजित पवार गटासाठी मराठवाड्यातनं क्रमांक 1 ची जागा म्हणून परभणीकडे निश्चितपणे पाहिलं जाते. तुम्हाला काय वाटतं, परभणीचा निकाल नेमका काय लागेल आणि आमची ही नवीन सिरीज तुम्हाला कशी वाटली? आम्हाला कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी बोलभिडूचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.